Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. Swami संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. चला तर मग स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते पाहूया. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, कशाला त्या वाईट दिवसांना, त्या वाईट लोकांना आठवून स्वतःला तुम्ही त्रास करून नेहमी घेत असता. या संपूर्ण जगात त्या वाईट व्यक्तींशिवाय तुम्हाला कोणीच नाही का? जरा तुमच्या आजूबाजूला बघा. तुमच्या ह्या अशा अवस्थेला पाहून तुमच्या आजूबाजूची, तुमच्या जीवाभावाची व्यक्ती किती दुःखात आहेत त्या. तुम्हाला कोणताच अधिकार नाही त्यांना असा त्रास देण्याचा. तुमच्या आनंदातच, तुमच्या सुखातच या सर्वांचे सुख आहे. तुमची काळजी करणाऱ्या लोकांना नेहमी जपा, त्यांना त्रास होईल असे कधीच वागू नका. आणि जुन्या आठवणीत रमून बसणे, त्रास करून घेणे हे सोडून द्या. तुम्ही त्याच आठवणीत जर अडकून बसाल तर तुमच्यासमोर उभे असलेले सुखाचे दरवाजे कसे काय उघडणार? एक दरवाजा बंद झाल्यावरच दुसरा दरवाजा उघडत असतो. म्हणून त्या वाईट भूतकाळाचा दरवाजा आता पूर्णपणे तुम्ही बंद करा आणि नवीन सुखाच्या, सन्मानाच्या, आनंदाच्या दरवाजाच्या दिशेने पाऊल टाका. तुमच्यासाठी आम्ही खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे, त्यासाठी तयार राहा. आणि बाळा, तुम्ही काळजी करू नका. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला एवढा त्रास दिलेला आहे त्या सर्वांचा हिशोब आम्ही नक्कीच घेणार. तुम्ही निश्चिंत राहा. फक्त तुम्ही सुखात राहा, समाधानी राहा, नेहमी आनंदी राहा आणि स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आम्ही आमच्या लेकरांवर अन्याय करणाऱ्यांना मोकळे सोडत नाही, त्यामुळे तू निश्चिंत राहा. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला छळले आहे, एक दिवस ते सर्व तुमच्या पायाशी येणार.
यावर विश्वास ठेवा. आणि बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुम्ही काळजी कशाला करता? निश्चिंत राहा, काळजी करू नका. बाळा, तुझा तुझ्या ह्या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर आयुष्यात काहीतरी बनून दाखवायचे असेल तर प्रथम स्वतःवर विश्वास ठेव. आता सध्याला तू काय आहेस हे बघण्यापेक्षा तुम्ही काय होऊ शकता हे बघा. तुमच्यातील गुण ओळखा. स्वतःला कधीच कमी लेखू नका. आम्ही कोणतीच गोष्ट ही अशीच नाही बनवली, म्हणून तुझ्यातील मोल ओळख आणि त्यावर काम कर. लोक तुझ्याबद्दल काय विचार करतात यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल काय विचार करता हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे स्वतःबद्दल नेहमी सकारात्मकच विचार करा. तुम्ही खऱ्याच्या मार्गाने चाललेला आहात, म्हणून खऱ्याच्या मार्गात भरपूर अडचणी ह्या येणारच, पण लक्षात ठेवा, खऱ्याचे जहाज आम्ही या खोट्या वादळात कधीच बुडू देणार नाही. खऱ्याला खूप त्रास सहन करावा लागतो, खूप दुःख सोसावे लागते, पण अंतिम विजय हा सत्याचाच होत असतो. खोटे स्वतःला कितीही मोठे समजू दे, खोट्याकडे कितीही बळ असू दे, पण नेहमी खऱ्याचेच पारडे जड असते. खोट्याला मिटावेच लागते. त्यामुळे या कलयुगात तुला कितीही त्रास होऊ दे, अपमान होऊ दे, पण तुम्ही तुमचा खऱ्याचा मार्ग कधीच सोडू नका. आणि आम्ही नेहमी खऱ्याच्याच बाजूने उभे असतो. त्यामुळे स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तुम्ही नेहमी तुमचे कर्म प्रामाणिक करत राहा. आम्ही तुला कधीच हरू देणार नाही. आमच्यावर विश्वास ठेव. आमची योजना ही सर्वोत्तम असते. कधीकधी प्रसंग कठीण येतो, त्यावेळेस तुम्ही फक्त शांत राहा, संयम ठेवा. आम्ही तुझे कधीच वाईट होऊ देणार नाही, तुझ्यावर अन्याय कधीच होऊ देणार नाही. बाळा, कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. आजपर्यंत तुम्ही खूप सहन केलेले आहे, आता अजून थोडे दिवस सहन करा. तुमचेही हे दिवस लवकरच संपणार आहेत. तुम्ही या परिस्थितीला पाहून हरून जाऊ नका. तुम्हाला हरल्यासारखे वाटेल तर आमच्यासमोर येऊन बसा. आमच्या डोळ्यात पाहून तुमच्या मनातील सर्व दुःख तुम्ही आम्हाला सांगा. बाळा, आम्ही तुझी आई आहोत, त्यामुळे तुमचे सर्व मन आमच्यासमोर मोकळे करा. मग बघा कसे तुम्हाला हलके वाटते ते, आणि या वाईट परिस्थितीशी लढण्याचे बळ तुम्हाला मिळेल.
घाबरू नकोस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. सर्व नीट होईल आणि तुझ्या मनासारखेच होईल. विश्वास ठेव बाळा. तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.